नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचं सर्वांचं आवडतं युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजे कातरखटाव, तालुका खटाव, जिल्हा सातारा. जानादेवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य एक दुसा एक बैल मैदान आहे 9 मे 2025 कातरखटाव फाटीवरती. सगळ्यात महत्वाचं म्हणजे चांगली गोष्ट जी फाटीची अडचण होती आपल्याला पाठीमागं जे आदतचं मैदान झालं त्यावेळेस बऱ्याचशा बैलगाडी मालक म्हणजे गाड्या लॉबी झाल्या, जुळाक तास आहेत, परंतु या ठिकाणी कातरखटाव ग्रामस्थांनी पूर्ण रान मुजवून आता आता 15 फुटाची 14 ते 15 फूट आतात फाटी झाले. फाट्या सगळ्या व्यवस्थित केल्यात. पहिलं रान मुजवलं आणि नवीन रान तयार केलंय. सुंदर अशी फाटी तयार झाली आहे. एकंदरीत जाणून घेऊ 9 मेचं दुसरा बैल मैदान कसं आहे आयोजन नियोजन. या. तर किती आतला आता फाटीचं?
आम्ही आज टेपच घेऊन आलोय. त्याचं कारण आहे की टेप टाकून 15 फूट अंतर आहे.
कायच अडचण नाही.
काहीच अडचण नाही. म्हणजे अगदी मी सुनील मोरेंना सुद्धा विचारलं की आपल्या पेडगावच्या फाटीचं अंतर किती आहे. मोरे सरकार म्हणले की 15 फूट भरतंय. आज 8च तास केलेत. 10 तासातली म्हणजे 9 10 तास काढून टाकलं, 8च तास केली, पण परफेक्ट 15.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, आपल्यासोबत या ठिकाणी यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कातरखटावकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. आपल्यासोबत प्रसिद्ध बैलगाडी मालक, स्वाभिमानी शेतकरी संघटना खटाव तालुका अध्यक्ष आमचे सहकारी मित्र वैभव पाटील आहेत, त्याचबरोबर विक्रम पाटील आहेत, त्यांचे सगळे सहकारी आहेत. आता बऱ्याच जणांना प्रश्न पडला असेल की प्रत्येक मुलाखतीत वैभव पाटीलच का? तर महत्वाचा मुद्दा म्हणजे वैभव पाटीलच नियोजन म्हणजे गावचं असल्यामुळं सगळे नियोजन प्रत्येक यात्रा कमिटी बऱ्यापैकी पाटलांच्याकडे देतात आणि यावेळेचं पण नियोजन 9 तारखेला त्यांच्याकडे दिलेलं आहे कमिटीनं.
पहिल्यांदा फाटीबद्दल जाणून घेऊ आणि मग मैदानाकडे येऊ. पाटील नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, जी माग अडचण आपली झाली आदतच्या मैदानाला फाटीची?
आता जे महालक्ष्मी केसरी झालं त्यावेळेस दुसरा बैलच मैदान होतं.
हो. बर.
त्यावेळेस बऱ्या 5 गट बाद झाले. मोरेंची कॉमेंट्री अख्ख्या महाराष्ट्रात फेमस झाली.
हो.
पण काय अडचण होती की शेवटी मैदान आपण कोणासाठी घेतोय तर बैलगाडी मालकांसाठी घेतोय किंवा मैदान चांगली व्हावेत.
बरोबर.
पण त्याही मैदानात असू दे, आता बरेच जणांना प्रश्न पडला असेल, जसं तुम्ही जसं बोलला की वैभव पाटील काय बोलतात, गावात आमच्या म्हणजे ह्या क्षेत्रात नादी आणि दर्दी माणसं आम्ही जास्त आहे. म्हणजे आमच्या वडिलांपासून ह्या क्षेत्रात आम्ही आहे, परंपरेनं आहे.
बरोबर. परंपरा चालू आहे.
आणि किंवा प्रत्येक मैदानाला सांगतात की बा मला काय समजत नाही, अजून आमच्यातल्या लोकांना दुसरा म्हणजे काय हे माहित नाही.
माहित नाही, बरोबर.
त्यामुळे ते म्हणतात की तुम्ही बोला, जे सगळं सहकार्य आहे ते आम्ही गाव म्हणून करतो, पण बोलाय तुम्ही पुढे या. त्यामुळे मी बोलतोय. मी फाटीबद्दल बोलायचं झालं तरी एकच सांगेन की ज्या वेळेस मागच्या महालक्ष्मी केसरीला 5 गट बाद झाले, अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने नियम आहे की डबल बैल पळवायचा नाही, त्यामुळं त्या गटात आम्हाला निकाल बी देता येत नव्हता, ती मोठी अडचण होत होती.
पळवायचं नाही, बरोबर.
त्यावेळेस तास 10 फूट आत भरत होती. त्यावेळेस सुनील मोरेंनी मैदान झाल्या झाल्या मला सांगितलं की पाटील काही करा, जर पुढचं मैदान घ्यायचं असेल तर तास मोठे पाहिजेत.
बरोबर.
एक तो ग्राउंड कमी भरतंय, 10 फाट्या भरत नव्हत्या. शेवटी आम्ही पर्यायी मार्ग काढला, 10 फाट्या राहिले तर चालतील, नको 10 फाट्या, 8च फाट्या करू, पण 15 फुटाच्या करू.
बर. खट्टमध्ये
अगदी कुठल्याही बैलगाडी मालकानं मैदानात यायचं, टेप टाकायचं आणि त्यांनी स्वतः मोजायचं. जर ते 15 फूट नाही भरलं तर आपली त्याची प्रवेश फी त्याला आम्ही एका मिनिटात माघारी देतो.
नक्कीच.
म्हणजे आज 10 फाट्यांच्या 8च फाट्या केल्या, पल्ला 900 फूट ठेवलाय आणि जे मधलं अंतर 10 फूट होतं ते 15 फूट करून घेतलंय आपण.
त्यामुळे आता कसलीच अडचण नाही पळाय.
काय नाही तास. आणि बऱ्याच बैलगाडी मालकांचा आम्ही काय म्हणायचो की दगड निघतायत खालनं, म्हणून आम्ही नांगरानं तास टाकत नव्हतो.
हो बरोबर.
परंतु आम्ही ह्यावेळेस असं केलं की नांगरानं तास टाकले आणि दगड माणसं लावून इचून घेतले.
बरोबर.
पण म्हणलं नांगरानं तास घेऊ. बैलगाडी मालकांचं म्हणणं होतं की तास दिसेना. आता तुम्ही व्हिडिओ शूटिंग करून तुम्हीच दाखवा की काय परिस्थिती आहे सध्या तासाची.
बघितलं बघितलं. नक्कीच. मित्रांनो, सुंदर आणि अतिशय मग छान अशी फाटी झाली आता. म्हणजे आता 15 फूट कसली आता म्हणजे लॉबीचा विषय नाही, काय नाही. पाटील जी मध्ये तास होती त्याचा काय प्रॉब्लेम नाही ना आता?
मध्ये जी तास होती त्याला एक आम्ही अशी अक्कल चालवली.
हा.
पडळ कारखान्यावरती जे म्हणजे अल्कोहोल तयार करून जे राहिलेलं पाणी शिल्लक असते ते, हा मळीचं ते पाणी कारखाना कुठेही सोडून देतोय.
मळीच. हा. हो.
मग आम्ही कारखान्याला रिक्वेस्ट विनंती केली आणि एक 5 टँकर ते 15-15 हजार लिटरचं पाणी मागवलं. जसं पाटाने भिजवतो असं ते सगळं मळीचं पाणी त्या तासातने सोडलं.
शरीर. बर.
तासात सोडल्यामुळं आणि काय केलं, पुढच्या फळीच्या ट्रॅक्टर लावून ते सगळी माती त्या तासात घेतली. तासाला वरंबा केला आणि 2 दिवस कंप्लीट रोळ चालवला.
ते अक्षरशः इतकं कठीण झालं की ते दगडासारखं कठीण झालं. म्हणजे ते मळीचं पाणी चिकट असल्यामुळे ते मातीला म्हणजे चिकटून घट्ट बसलं, जाड घट्ट झालं.
चिकट झालं, जॉईंट झालं.
कुठल्याही कुठेही या तुम्ही, म्हणजे बैलगाडी मालकांना असं वाटू शकतं की बाबा ते तास समजा कुठं आलं तर त्यात बैल पळून पळून मऊ होईल, पण कुठल्याही बैलगाडी मालकाने फक्त येऊन बघायचं की तिथं मऊ होणे हा विषयच राहणार नाही.
नक्कीच.
इतकं म्हणजे 2 दिवस रोलिंग केलंय त्याच्यावरती.
मित्रांनो, खरोखर फाटी अगदी म्हणजे आता बघावाशीच फाटी झाली आहे. कसलीच अडचण ठेवली ना कातरखटावकरांनी फाटीला, सगळी फाटी झाली. बरोबर. आता मैदान पाटील, मैदानासंदर्भात काय सांगाल? बक्षीस रूपरेषा आणि मैदान कसं होईल?
प्रथम क्रमांकाचं बक्षीस हे 71,000 रुपये आहे. द्वितीय क्रमांकाचं 51 आहे. 31, 21, 15, 11, 7, 7 अशा प्रमाणे बक्षीस आहेत. प्रत्येक बैलगाडी मालकाला दोन ढाली दिले जातील.
मानाच्या ढाल्या.
आणि आमच्या गावात म्हणजे अख्ख्या महाराष्ट्रात प्रत्येक मैदान नाही असं कुठल्या मैदानात ज्यांचा वडापावचा गाडा नाही, ते आमचं लोहार कुटुंब की त्यांचा सिद्धनाथ वडापाव आहे.
हो हो
तर त्यांनी मग त्या देवीवरती त्यांची अतिशय श्रद्धा आहे. कारण त्यांच्या घराच्या बाजूला त्यांचं ते जानाई देवीचं मंदिर आहे.
घराच्या बाजूलाच आहे. बरोबर.
त्यांनी मागच्या वर्षी खूप मोठी मदत केली होती. अख्ख्या मंदिराला लाइटिंग अगदी रोख पैशाने लाइटिंग दिलं होतं. तर ह्या वर्षी त्यांनी असं सांगितलं की आमची वर्गणी राहीलच, परंतु प्रत्येक बैलगाडी मालकाला गटपास होणाऱ्या विजेत्या गाडीला आम्ही ट्रॉफी देऊ.
बर.
ठीक आहे म्हणलं, गणेशची कल्पना आहे, गणेशला कुठल्या गोष्टीत नाराज करायचा नाही, कारण की त्याचा म्हणजे आणि ह्या म्हणजे बैलगाडी क्षेत्रामुळे आज त्यांचं म्हणजे व्यवसाय उदरनिर्वाह चालू आहे अक्षरशः.
बरोबर. इच्छा आहे. उदरनिर्वाह चालू आहे.
नाही तर ज्यावेळेस बंदीच्या काळात त्यांच्या खूप वाईट अवस्था आली होती, परंतु आज देवानं किंवा देवीच्या आशीर्वादानं आज ते पुन्हा म्हणजे चांगले म्हणजे मजबूत झालेत.
नक्की. तयार आहेत एकदम. नक्की नक्कीच.
तर त्याची इच्छा होती, त्यामुळे प्रत्येक गटाला म्हणजे त्यांच्याकडून सन्मान चिन्ह आहेत.
सन्मान चिन्ह.
आणि आपण क्वार्टर म्हणजे प्रत्येक फायनलच्या 7 गाड्यांना डबल डाले आहेत, क्वार्टर फायनल पण घेतलेत आणि प्रत्येक क्वार्टर फायनलच्या गाडीवाल्यांना पण प्रत्येकाला डबल डाले दिलेत, जेणेकरून जास्तीत जास्त आपलं शेवटी गुलाल महत्वाचा आहे, गुलाल जावा, बाकी काही नाही.
नक्कीच. गुलाल जावा, गुलाल जावा. मित्रांनो, फायनलच्या 7 विजेत्या बैलगाडी मालकांना प्रत्येक 2-2 डाली. गटपासला गणेशच्या सिद्धनाथ वडापाव गणेश लोहार यांच्याकडून आकर्षक चषकात गटपासला आणि क्वार्टर फायनल सुद्धा या ठिकाणी होईल, त्यात पण मानाचे डाली दिले जातील. म्हणजे एक आगळं वेगळं आणि प्रत्येक वेळेस काहीतरी वेगळं कातरखटाव फाटीवरती आपल्याला पाहायला मिळतं. येत्या 9 तारखेला पण दुसरा बैल मैदानाला असंच काहीतरी नवीन आहे आणि फाटी सुद्धा सुसज्ज झालेली आहे. पण पाटील, आपलं मैदान संघटनेच्या नियमानुसार अखिल भारतीय
आतापर्यंत मैदानात असा गालबोट झाला नाही कुठला किंवा संघटनेच्या कुठल्याही नियमाच्या बाहेर गेलं नाही.
बरोबर.
5 गट बाद झाले मागच्या मैदानात, परंतु बैलगाडी मालक म्हणत होते आम्हाला की त्या जी गाडी भले फॉल होऊन आली तिला नंबर द्या किंवा तो गट डबल पळवा, परंतु तो नियमात बसत नाही संघटनेच्या, त्यामुळं आम्ही ते 5च्या 5 गट बाद केले.
पर्यायी मार्ग म्हणून गाड्या जास्त होत्या, 7 बक्षिसाची 9 बक्षिसं केली, म्हणजे 2 बक्षिसं वाढवली आपण.
हो. बरोबर.
ह्याही मैदानाला जरी गाडी जास्त आली तरी बक्षीस वाढवू आणि गाडी कमी आली तरी बक्षिसातला एकही रुपये कमी होणार नाही, कारण यात्रेचं मैदान आहे नावासाठी.
तरी बक्षीस वाढव. नक्कीच. नावासाठी.
आतापर्यंत कातरखटाव गावाला बैलगाडीच्या ह्याच्यामध्ये गालबोट लागला नाही आणि इथून पुढेही लागून देणार नाही, एवढी जबाबदारी आहे आमची.
बरोबर. नक्कीच. पण बाकी पाटील आता विचारून आहे, इथं चालत नाही तरी पण ओळख वशिला पाहुणा रावळा
नाही, आतापर्यंत पाहुणा रावळ्याचा विषय झाला नाही, त्यामुळे काय ओळखीचा आणि पाहुण्याचा आणि काय आता कितीतरी आहेत, म्हणजे आता आमची बैल पळतात आज, परंतु काय नाही, जिथं येईल तिथं पळा, काय जे म्हणजे जे नशिबाचा भाग आहे.
काहीतरीच सर. हो. बरोबर.
असे आहेत की आता तुम्ही कोरेगावच्या हिंद केसरी मैदानाला बघितच, हरणे कडनं पळाला, अशी भरपूर बैल आहे ती जी नशिबात आहे. आज जर कडनच पळायचं जर नशिबात असेल तर कडनं सुद्धा एक नंबर करू शकतो. अगदी मागच्या मैदानात जावेदभाईचा सर्जा पळाला, म्हणजे आज कडनं पळून सुद्धा गाडी एक नंबर करते.
करू शकतो. बरोबर. कडन.
असं काय नाही की मधनच पळायला पाहिजे.
नक्कीच. बरं, आपल्या ऑनलाईन नाव कधीपासून चालू आहे?
उद्यापासून ऑनलाईन नाव नोंदणी चालू होते. 6, 7 आणि 8 3 दिवस ऑनलाईन नोंदणी आहे. बऱ्यापैकी आम्ही मैदानात नोंदणी ठेवतच नाही, त्याचं कारण की मैदानाला भरपूर वेळ मिळावा.
बरोबर. बरं मित्रांनो, आता बैलगाडी मालकांनी लक्ष द्या. उद्या दिनांक 6 मे 2025 कातरखटाव दुसरा बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू झाली आहे. तर सर्व बैलगाडी मालकांना विनंती आहे, आपण लवकरात लवकर <coughs> ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ कातरखटाव यांना सहकार्य करा.
900 फूट पल्ला आहे.
पल्ला किती फूट ठेवला आपला?
900 फूट पल्ला ठेवलाय आपण.
बर.
मागच्याही दुसरा बैल मैदानाला 900 फूट पल्ला होता, आताही 900 फूट आहे. बऱ्याच बैलगाडी मालकांनी मला मागच्या वेळेस आवर्जून सांगितलं की तुमचे तास जुळा काय तास मोठी करा, 15 ते 20 हजार रुपये खर्च घालून तास मोठी करून घेतलेत. कोणासाठी तर फक्त बैलगाडी मालकांसाठी.
बैलगाडी मालकाचं. नक्कीच.
बऱ्याच लोकांनी असंही सांगितलं की पुढचे जरा दगड आहेत ते काढा, अगदी मैदानात येऊन बघा, पुढेही दगड, अगदी पुढचा ट्रॅक्टर, पुढच्या ब्लेडचा ट्रॅक्टर दिवसभर चालवून दगड सुद्धा सगळे काढून घेतलेत. म्हणजे मैदानात अडचण हा विषय ठेवलाच नाही कुठला.
नक्कीच. मित्रांनो, सुसज्ज असं पुन्हा एकदा कातरखटावकरांनी मैदान सज्ज केले. तर येत्या 9 तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून जानादेवीच्या यात्रेनिमित्त जे मैदान आहे दुसरा बैल मैदान कातरखटाव पाटीवरती 9 मेला, त्या मैदानात शोभा वाढवा, लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करा. पण जाता जाता पाटील काय सांगाल बैलगाडी मालकांना?
एवढं मोठं मैदानाला आम्ही खर्च केलाय, म्हणजे आम्ही खर्च केला याच्यापेक्षा महत्वाचं गावात जेवढी मैदानं झाली त्या प्रत्येक मंदिरातल्या कमिटींनी पैसे आणून जमा केले. सांगितले की बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे तास जुळा काय आहेत, तास दिसत नाहीत, काय नाही खर्च आम्ही तुमच्यासाठी अजून तुम्ही ह्या मैदानात या, शोभा वाढवा मैदानाची, आणि अजून पुढं मैदान घेताना सुद्धा अजून आमचं काय चुकत असेल तर 100% आमचं कान पकडा सांगा की पाटील किंवा यात्रा कमिटी कातरखटाव ग्रामस्थांनो, हे तुमचं चुकतंय, ह्याची दुरुस्ती करून द्या.
हा. सांगा.
त्यात अजून आम्ही शंकेत निरसन करू.
शंकेचं निरसन केलं जाईल. नक्की नक्कीच. मित्रांनो, तर जाता जाता सर्व बैलगाडी मालकांना पुन्हा एकदा विनंती, लवकरात लवकर कातरखटाव दुसाबरी मैदानाची ऑनलाईन नोंदणी करा आणि यात्रा कमिटी ग्रामस्थांना सहकार्य करा. फाटी सुसज्ज झालेली आहे, कसली अडचण नाही. फाटीचा व्हिडिओ आपण आपल्या मुलाखतीच्या अगोदर स्टार्टलाच बघितला असेल. फाटी एकदम व्यवस्थित आहे, रान सफाई झालेला आहे, कुठेही जुळाकपणा नाही, तासाला अडचण नाही. आणि अजून एकदा या ठिकाणी पाणी वगैरे मारून व्यवस्थित फाटी होणार आहे मैदानाच्या आदल्या दिवशी. त्यामुळं मोठ्या संख्येने उपस्थित राहून जानाई देवीच्या यात्रेनिमित्त भव्य दिव्य दुसाबरी मैदानाचं आयोजन नियोजन आहे, त्या मैदानात शोभा वाढवा एवढं बोलतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं जानाईच्या नावानं
चांग भलं. चांग भलं.